यावर्षीच्या पीक विम्याचे पैसे प्रतापरावांनी अडवले, तुपकरांचा आरोप. बुलढाणा येथील शेतकरी, शेतमजूर व कार्यकर्त्यांच्या बैठकीत केला आरोप. मी पीक विमा कंपनीचा एजंट आहे, तर मग मागच्या वर्षी विम्याचे पैसे कसे आले? यावर्षी पैसे आले नाही त्याचे कारण प्रतापराव जाधव यांनी हे पैसे थांबवले, असा आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी खासदार प्रतापराव जाधव यांच्यावर केला आहे. खासदार प्रतापराव जाधव यांनी रविकांत तुपकर हे विमा कंपनीचा एजंट आहे, अशी टीका रविकांत तुपकर यांनी आज बुलढाणा येथील एका लॉन्सवर आयोजित शेतकरी व शेतमजूर कार्यकर्त्यांच्या बैठकीत केली आहे.
अशी काळजी तुम्ही घ्या. ते भांडण करण्याचा प्रयत्न करतील, ते दारू पिऊन धिंगाणा करायचा प्रयत्न करतील की रविकांत तुपकर म्हणे विमा कंपनीचा एजंट आहे आणि मग विमा कंपनीचा एजंट आहे तर मागच्या वर्षी पैसे कसे आले? मग या वर्षी पैसे आले नाही, त्याचं कारण प्रतापराव जाधवनी हे पैसे थांबवले असा माझा स्पष्ट आरोप आहे. मी मागे तुम्हाला सांगितलं की मी आंदोलन महाराष्ट्रात केलं, बुलढाण्यात केलं, मग गुजरातचे भाव का कमी झाले, हरियाणाचे भाव का कमी झाले, मध्य प्रदेशचे भाव का कमी झाले, भारतातले भाव का कमी झाले? बरं, समजा रविकांत तुपकर मूर्ख आहे, मग तुम्ही हुशार आहे, तुम्ही काय तंबाखू चोळली तिथं? तुम्ही काय केलं? माझी